नाव संगीता नामदेव शिंगटे.
पत्ता?
मुक्काम पोस्ट लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं बरं. तुम्ही मी तुम्हाला phyton juice पाठवलं होतं.
हा.
ते phyton juice घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता?
मला अगोदर फुफ्फुसाचा, हृदयाचा त्रास होता.
फुफ्फुसावर सूज होती काहीतरी म्हटलं होतं तुम्ही.
आता सूज सूज होती फुफ्फुसावर.
बरं, मग ते घेतल्यानंतर काय कमी झाली का काय झालं?
हो, कमी झाली ना, ऐंशी टक्केच फरक पडला त्या औषधाने.
बरं, ऐंशी टक्के कमी झाली सूज फुफ्फुसावरली. अजून दुसरा काय फायदा झाला तुम्हाला त्याचा?
हा. दुसरा म्हणजे जेवण व्यवस्थित जायला लागलं, भूक लागती.
हां,
त्यातून माझी पिरियड बंद झाली होती, औषध घेतल्यापासून पिरियड पण व्यवस्थित यायला लागली.
म्हणजे एम सीचा प्रॉब्लेम होता तुम्हाला, एम सी पण वेळेवर यायला लागली तुमची.
हा, वेळेवर महिन्याच्या महिन्याला यायला लागली आता.
बरं, अजून वजन काहीतरी तुमचं कमी होतं म्हणलात, भूक लागत नव्हती.
माझं वजन अडोतीस किलोच होता अगोदर, नंतर औषध घेतलं ना तर पन्नास किलो वजन झालं.
हां, म्हणजे तीन बॉटलचा कोर्स केला तुम्ही, तीन महिन्यामध्ये तीन बॉटलमध्ये तुमचं अडतीसवरून पन्नासवर वजन गेलं, म्हणजे ज जवळपास तुमचं बारा किलो वजन वाढलं.
हो हो, वाढलं.
बरं बरं. अजून जेवण वगैरे जात नव्हतं म्हटलं, आता जेवण वगैरे जातं व्यवस्थित?
पण भरपूर जाते. अगोदर अर्धीच चपाती खात होती मी, आता दोन दोन अडीच अडीच चपात्या पण खाते.
बरं बरं बरं. चालतंय चालतंय.
जेवणात पण भरपूर
मग अजून आता तुम्हाला कसं वाटतंय, हे घेऊन समाधानी आहेत का तुम्ही?
एकदम मस्त आहे आता, काहीच वाटत नाही मला. मी आजारी असल्यासारखी पण वाटत नाही.
बरं बरं बरं. आता मग इत आता इतर भर भरपूर स्त्रियांना एम सीचा प्रॉब्लेम असतो किंवा इतर आजारी असतात किंवा काही प्रत्येक घरात एका ना एकाला आजार असतोय, तर या सर्वांनी phyton juice घ्यावं का, तुमचं काय मत आहे?
इतकाच फरक पडला. घ्यावं असं माझी इच्छा आहे.
हां,
त्याच्यापासून खूप फायदे आहेत.
बरं बरं. म्हणजे एका बॉटलमध्ये तुमचं फुफ्फुसावरची सूज ही कमी झाली, त्यानंतर तुम्हाला जेवण पण चाललं, एम सीचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि वजन पण वाढलं, म्हणजे चार गोष्टी तुम्हाला फायद्याच्या ठरल्या एका ज्यूसच्या बॉटलमुळं.
हा. हा. हो हो, चार गोष्टी.
तीन तीन बॉटलचा कोर्स केला तर चार फायदे झाले तुम्हाला, म्हणजे तीन महिन्यात तुम्हाला एका बॉटलमुळं, त्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या खावायची गरज लागली नाही तुम्हाला म्हणजे.
हो हो हो.
आणि ते phyton juice तुम्ही जे घेतलं फुफ्फुसावर सूज आहे, ते डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलं होतं का म्हणजे तुमच्या तुम्ही घेतलं होतं मनाने?
मग काय, डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलं होतं, कारण मला अगोदर गोळ्या चालत होत्या ना त्याच्यावरच्या, पाच सहा प्रकारच्या गोळ्या होत्या.
हां, बरं बरं बरं
मग मी म्हंटल गोळ्या खाल्ल्या आणि परत ती ज्यूस घेतल्यानंतर परत काय वेगळा त्रास होईल, म्हणून मी डॉक्टरांना विचारलं. डॉक्टर म्हणले काहीच अडचण नाही, घेऊ शकता तुम्ही.
बरं बरं. चालतंय चालतंय. ओके ओके, धन्यवाद मॅडम. तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला व्हिडिओ कॉल करून तुम्ही व्हिडिओ कॉलवर तुमची सर्व परिस्थिती सांगितली किंवा तुम्ही जे.